बहिणींसाठी सर्वात मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे सर्व ताईंनी, माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. लाडक्या बहिणींसाठी काय 2100 रुपये कधी जमा होणार आहेत, तर 1500 रुपये तुम्हाला कधी मिळणार आहेत, संपूर्ण जे सविस्तर अपडेट आहे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत महिलांना एप्रिलचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न विचारला जात आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांच्या खात्यात दर महिन्याला 1500 रुपये जमा केले जातात. बघा, दरम्यान एप्रिल महिना संपायला अवघे काही दिवस उरलेले आहेत, तरीही एप्रिल हप्त्याबाबत अधिकृत तारीख समोर आली नाही. परंतु लाडकी बहीण योजनेबाबतचा जो हप्ता आहे तो येत्या 72 तासात महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. बघा, येत्या 72 तासात म्हणजे तुम्हाला येत्या 72 तासामध्ये 2 ते 3 दिवसामध्ये तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत. ही आताची सर्वात मोठी खुशखबर आहे. लाडक्या बहिणींसाठी मोठी बिग अपडेट आहे, मोठी आनंदाची बातमी आहे. सर्व बहिणी आता खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. बघा, लातूर वगैरे पुणे जे जिल्हे आहेत तिकडे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, लातूर, पुणे, सातारा अशा जिल्ह्यांमध्ये हे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. परंतु अदर जिल्ह्यांमध्ये पण लवकरात लवकर हे पैसे जमा होणार आहेत. आणि तुम्ही इथं बघा की लाडकी बहीण योजनेत एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो अखेरपर्यंत जमा व्हायला सुरुवात झालेली आहे, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली होती. आता एप्रिल महिन्याचा संपायला फक्त 3 दिवस उरलेले आहेत, त्यामुळे येत्या 72 तासात कधीही लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात. त्यामुळे बघा, लाडक्या बहिणींचा आनंद झालेला आहे. लाडक्या बहिणी आता खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना सर्वात मोठी खुशखबर आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. आणि सर्व महिला, सर्व माता बहिणी खुश झालेल्या आहेत, कारण सर्वांसाठी ही खूप मोठी न्यूज मी घेऊन आलेलो आहे. तर बघा, आताची ही मोठी अपडेट आहे. अशाच अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि नवीन माहिती लगेच मिळेल. ठीक आहे, पुढे बघा, लाडकी बहीण योजनेत आता एप्रिल महिन्याच्या हप्त्या अखेरपर्यंत जमा होणार आहे. बघा, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. आता एप्रिल महिन्याचा संपायला फक्त 3च दिवस उरलेले आहेत, त्यामुळे येत्या 72 तासात कधीही लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात. बघा, कधीही जमा होऊ शकतात, लक्षात ठेवा, लाडक्या बहिणींच्या कधीही पैसे जमा होऊ शकतात, त्यामुळे कोणत्याही प्रकारे तुम्ही चिंता करू नका. बघा, 3000 रुपये तुम्हाला जमा होणार आहेत. ते कसे तर 1500 1500 एप्रिल आणि मे महिन्याचे हे पैसे जमा होणार आहेत. ही सर्वात मोठी खुशखबर आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे आणि सर्व महिला खुश झालेल्या आहेत, कारण लाडक्या बहिणीसाठी ही आताची मोठी बिग अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. तर जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा पुढे, लाडकी बहीण योजना एप्रिल महिन्याच्या अखेरपर्यंत हप्ता जमा केला जाणार आहे, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. आता एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो संपायला फक्त 3च दिवस उरलेले आहेत. त्यामुळे येत्या 72 तासात कधीही तुम्हाला लाडक्या बहिणींना हे पैसे जमा होऊ शकतात. ही मोठी गुड न्यूज आहे. लाडक्या बहिणींना 1500 सुद्धा जमा होऊ शकतात आणि 2100 सुद्धा जमा होऊ शकतात. तर बघा, अशी मोठी तुम्हाला अपडेट सूत्रांकडून माहिती मिळालेली आहे. त्यामुळे तुम्ही गाफील राहू नका. लाडक्या बहिणींसाठी ही मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. बघा, अर्ज पडताळणीमध्ये महिला पात्र नाहीत त्यांचा आता अर्ज बाद केले जात आहेत आणि ज्या महिला एकही रुपया मिळाला नाही अशा लाडक्या बहिणींना सध्या योजनेत महिलांच्या उत्पन्नाची पडताळणी केली जात आहे. याआधी इतर निकषांची तपासणी केली जाणार आहे. त्यामुळे ज्या महिला नियमामध्ये बसत नाहीत त्यांना पैसे मिळणार नाहीत. याआधी काही महिलांना पैसे मिळणे बंद झाले आहेत, त्यानंतरच आज अजून काही महिलांना पैसे मिळणार नाहीत. बघा, तर काहींना पैसे मिळणार आहेत, काहींना मिळणार नाहीत, लक्षात ठेवा. तर ही आताची मोठी अपडेट आहे आणि सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे की लाडक्या बहिणींसाठी ही लवकरात लवकर पैसे जमवायला सुरुवात होणार आहे. ही योजना आहे गेल्या जून महिन्यामध्ये ही योजना सुरू करण्यात आली होती. आता या योजनेला जवळपास 1 वर्षाचा कालावधी होत आहे आणि या योजनेअंतर्गत ज्या कुटुंबाचं उत्पन्न हे 2.5 लाखाच्या आत आहे अशा कुटुंबातील महिलांना बँक खात्यामध्ये दर महिन्याला 1500 रुपये जमा करण्यात येतात. आमचं सरकार पुन्हा बघा, आमचं सरकार पुन्हा रक्षाबंधन भेट, त्यामुळे ही योजना चालूच राहील. ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आत आहे अशांकरता ही योजना आहे. एका योजनेचा लाभ मिळत असेल तर ते या योजनेचा लाभ मिळणार नाही असं अजित पवार साहेब यांनी म्हटलेलं आहे. बघा, ही मोठी बातमी आहे, मोठी खुशखबर आहे आणि बघा सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी चिंता करण्याची काहीच गरज नाही, लाडक्या बहिणींना काहीच टेन्शन घेण्याची गरज नाही. तर तुम्हाला हे पैसे लवकरात लवकर रक्षाबंधनाचे किंवा आता अक्षय तृतीयेच्या लवकरात लवकर 1-2 दिवस अगोदर तुम्हाला हे पैसे कधीही जमा होऊ शकतात, कधीही तुम्ही बँक खात्यामध्ये जाऊन चेक करू शकतात. बहिणींसाठी ही मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे आणि सर्व महिला सर्व बहिणी आता खुश झालेल्या आहेत. जे बाकी जिल्हे आहेत तर बाकी जिल्ह्यांमध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. तुम्हाला जर आले असतील तर कमेंट बॉक्समध्ये हो म्हणून पाठवा आणि नाही जरी आले असतील पैसे तर नाही म्हणून पाठवा. तर बघा ताईंनो, अशी मोठी खुशखबर आहे, मोठी गुड न्यूज आहे. तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण वॉच करत चला. तर बघा ताईंनो, ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे. लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. आणि शिंदे साहेबांनी मोठी घोषणा केली की ही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. तर ही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही आणि लाडक्या बहिणींना आम्ही ज्यांनी ज्यांनी आधार सीडिंग केलेले नसेल, KYC केलेली नसेल तर त्यांनी KYC आणि आधार सीडिंग करून ठेवा. हे करणे गरजेचेच आहे, तरच तुम्हाला पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत. अर्ज पडताळणीमध्ये बहुतेक महिलांच्या खात्यात बघा, ज्यांचं म्हणजे उत्पन्न अधिक आहे, 2.5 लाखापेक्षा जास्त आहे, तेच महिला अर्ज पडताळणीमध्ये अपात्र झालेल्या आहेत. ज्या बाकी महिला, ज्या अदर महिला आहेत त्या का झालेल्या नाहीत, कारण त्यांचे नियमांमध्ये ते बसलेले आहेत. तर बहुतेक महिलांना पात्र झालेले आहेत, बहुतेक अपात्र झालेले आहेत. अशा प्रकारे लाडक्या बहिणी संदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. तर बघा, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. सर्व महिला खुश झालेल्या आहेत. सर्वांसाठी ही मोठी गुड न्यूज आहे की लाडक्या बहिणींना लवकरात लवकर जे 2100 रुपये आहेत, जे 1500 रुपये आहेत ते जमा व्हायला सुरुवात होणार आहे. त्यामुळे आता चिंता करू नका, काळजी करू नका. खूप मोठी ही न्यूज आहे, सर्वांसाठी गुड न्यूज आहे. तर आताच्या ह्या सर्वात मोठी ताजी बातमी तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे बघा. तर जास्तीत जास्त आता मोठा आता बघा जो उन्हाचा अंश सेल्सिअस आहे तर तापमानसुद्धा वाढलेलं आहे आणि जास्तीत जास्त आता येत्या 4 ते 5 दिवसात जास्तीत जास्त तापमान वाढीचा इशारा पण हवामान खात्याने दिलेला आहे. त्यामुळे जास्तीत जास्त तुम्ही जे उन्हात फिरता आहेत तर त्यांनी स्वतःची काळजी पण घ्या. तर अशा प्रकारे बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. जास्तीत जास्त तुम्हाला नवीन रोज आपल्या चॅनलवर रोज शासकीय योजनांसंदर्भात, शासकीय ज्या नोकर भरती आहेत त्या संदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर A to Z माहिती पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला आणि ज्या ज्या ताईंना काही शंका असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.